नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांच्यासाठी खूप एक आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी खरीप आणि रब्बी या दोन्ही पिकांचे जे काही विमा आहे ते या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या संदर्भातला हा सविस्तर व्हिडिओ आहे. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून 27 लाख शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपयांची मदत देण्यात येणार आहे. ही मदत पिकाच्या नुकसानीपोटी सुधारित दरानुसार दिली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. सुधारित दरानुसार मदत. या नवीन निर्णयानुसार शेतकऱ्यांना सुधारित दरानुसार मदत मिळणार आहे. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी 2 हेक्टरच्या मर्यादित 6,800 रुपये प्रति हेक्टरऐवजी आता 8,500 रुपये मिळणार आहेत. बागायत पिकाच्या नुकसानीसाठी 13,500 प्रति हेक्टरवरून 17,000 रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. तसेच बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी 18,000 प्रति हेक्टरऐवजी 22,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहे. अतिवृष्टी आणि सतत पावसाचे निकष. राज्य सरकारने अतिवृष्टीचे निकष देखील स्पष्ट केलेले आहेत. 24 तासाला 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यास ते अतिवृष्टी समजण्यात येईल आणि त्यानुसार पंचनामे करण्यात येतात. मात्र काही वेळा अतिवृष्टी न होताही सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान देखील होऊ शकते. अशा परिस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष बाब म्हणून मदत देण्यास प्रस्ताव पाठवले आहेत, ज्यावरती आता कार्यवाही होणार आहे. मदतीचे वितरण कसे होणार आहे याबद्दल सरकारने स्पष्ट केले आहे. आधी स्वतःच्या पावसाने ज्या शेतकऱ्यांना निकषावर आधारित 50 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली होती, त्यानुसार मदतीसाठी राज्य सरकारने नवीन निकष ठरवलेले आहेत. या सुधारित दरातील फरकाची जी काही भरपाई आहे ती देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आशादायक पाऊल मानले जात आहे. पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या मदतीमुळे पुन्हा उभे राहण्याची संधी मिळणार आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा सतत पावसामुळे नुकसान सहन करावे लागते यांच्यासाठी ही खूप फायद्याची आणि मोठी बातमी आहे. त्यामुळं चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.